हॉस्पिटलला घेऊन जाणार. मी तिथे पोहोचले तर पोलीस स्टेशनला पोलीस स्टेशनला मला गयावया करावी लागली.
उद्या उद्या काय यांना जर झालं तर त्याचा जबाबदार कोण आहे?
पोलीस स्टेशनला मला अक्षरशः गयावया करावी लागली.
एकेकाला बोलू द्या.
माझा नवरा कुठे आहे? हवी आहे. माझा पोलीस यंत्रणा कोणाच्या दबावाखाली आहे? माझा माझा प्रश्न
एक मिनिट बोल.
माझा
एकाने बोलू द्या, एकाने बोलू, एकाने बोला, एकाने बोला, एकाने बोला, एकाने बोलू द्या. ताई तुम्ही बोला, ताई तुम्ही बोला.
पोलीस स्टेशन कोणाच्या दबावाखाली आहे?
एक मिनिट, एक मिनिट.
खोटं बोलून त्यांना तिकडनं हॉस्पिटलमधनं हलवण्यात आलं. मला बाहेरून कळालं.
बीपी वाढेल,
मला मी पोहोचले हॉस्पिटलला, पोलीस स्टेशनला पोलीस स्टेशनला अगदी मला रडून गयावया करायला लागलं.
चक्कर आली.
पोलीस स्टेशनच्या बाहेर मला आरडाओरड करावं लागलं. तेव्हा तेव्हाही सांगितलं नाही, नंतर तिकडनं बाहेर काढलं. तिथे मला तिथे की हे काय कुठला दबाव तंत्र आहे?
काय मागणी तुमची आता?
हा? आणि का का?
ठीक आहे, तुम्ही बसो, तुम्ही पीछे हो, तुम्ही पीछे हो.
सत्तेचा गैरउपयोग का करताय? कोणाच्या दबावाखाली आहे? खोटं बोलून त्यांना तिकडनं हॉस्पिटलमधनं हलवण्यात आलं. मला बाहेरून कळालं. मला मी पोहोचले हॉस्पिटलला, इथे कळालं इथं नाही, पोलीस स्टेशनला आहे. पोलीस स्टेशनला अगदी मला रडून गयावया करायला लागलं. पोलीस स्टेशनच्या बाहेर मला आरडाओरड करावं लागलं. तेव्हा तेव्हाही सांगितलं नाही, नंतर तिकडनं बाहेर काढलं. तिथेही मला सांगितलं तिथं की हे काय कुठला कुठला दबाव तंत्र आहे?
काय मागणी तुमची आता?
हा? आणि का
जर त्यांना काय झालं तर त्याचा जबाबदार कोण आहे?
सत्तेचा गैरउपयोग का करताय? सत्तेचा गैरउपयोग का करताय?
आहे. सुशिक्षित सुसंस्कृत डोंबिवली आहे. आमच्या समोर आता प्रश्न उभा राहिलाय, खरोखर निवडणुका ह्या नि-, म्हणजे निरपेक्ष होतील का? हे काय चाललंय? अक्षरशः एकशे नव्वदच्या वरती बीपी आहे, त्याला कसं काय घेऊन आलं हॉस्पिटलमधून? ऍडमिट असताना अटक कशी काय दाखवतात? आणि अटक उद्या काय झालं आमच्या उमेदवारांना? आज परिस्थिती तुम्ही बघितली असेल, अत्यंत बिकट. सगळे महिला कुटुंबाची अवस्था बघा काय आहे. पोलिसांवर कोणाचा दबाव आहे? पोलीस कोणासाठी काम करतायत? या, याच्यातून कळलं पाहिजे नक्की. म्हणजे कालपासून तुम्ही दाखवतायत पैसे वाटणारे सुटून जात आहेत, निर्दोष मुक्तता होते, आणि ज्यांनी पकडून दिलं, ज्यांनी पैसे वाटणाऱ्यांना पकडून दिलं त्यांची ही अवस्था आज मारून टाकतायत. म्हणजे अक्षरशः त्यांना परिस्थिती आज अत्यंत गंभीर परिस्थिती आहे.
दोन दिवसापूर्वीच झालेली घटना आणि स्पर्श हॉस्पिटलमध्ये दोन्ही आमचे नितीनजी पाटील आणि रवी पाटील हे दोन्ही ॲडमिट असताना स्पर्श हॉस्पिटलमध्ये आज अचानकपणे पोलिसांनी त्यांना हॉस्पिटलमधून घेऊन पोलीस स्टेशनला घेऊन शास्त्रीनगर हॉस्पिटलला घेऊन आले. खरं तर अतिशय ही निंदनीय गोष्ट आहे, कारण कोणालाही न कळवता पोलिसांनी केलेला दडपशाही ही अतिशय चुकी आहे. मी पोलिसांचं मना पोलिसांचं मी नि पोलिसांचा निषेध करतो, कारण ह्या पेशंटचं वाढलेलं बी पी, पेशंटची झालेली कंडिशन बॅड आणि त्यामुळे आपण त्यांना आज ठाण्याला शिफ्टिंग करण्याचा निर्णय घेतला. डॉक्टरनी निर्णय की ताबडतोब आपण यांना शिफ्टिंग केलं पाहिजे, कारण ऑक्सिजनची लेवल अतिशय कमी झालेली आहे पेशंटची, हार्टचाही बी पी वाढलेला असल्यामुळे ताबडतोब आपण त्यांना ठाण्यामध्ये शिफ् शिफ्टिंग करत आहोत. पण पोलिसांनी केलेली कारवाई ही निंदनीय आहे, म्हणून मी त्याचा निषेध करतो.
काका, ज्या पद्धतीने पहिल्यांदा दोन चार जणांना त्यांनी पकडलेलं पैसे वाटप करताना भाजपचे कार्यकर्ते, त्यांच्यावरती कुठलाच गुन्हा दाखल केला नाहीये आणि त्यानंतर यांच्यावरतीच अशा प्रकारचं गुन्हा दाखल करणं तुम्हाला किती योग्य वाटतं?
कुठल्या प्रकारचं दडपशाही आहे पोलिसांना माहीत नाही, कुठल्या प्रकारचा दबाव आहे माहीत नाही, पण आज जी काली कारवाई केली आमच्या या दोन्ही उमेदवारांवर उमेदवारांवर ती अतिशय निंदनीय आहे. आणि ही कारवाई आणि आजारी असताना, बी पी वाढलेला असताना, हार्टचे त्रास असताना, ऑक्सिजन कमी होत असताना ही कारवाई केली अतिशय निंदनीय आहे, म्हणून आम्ही पोलिसांचा निषेध करतो.
ज्या पद्धतीने आपण पाहिलं की काल पण तुम्ही रस्त्यावरती बसलेले, तुम्ही इशारा दिलेला की आम्ही रस्त्यावर उतरू, मात्र तुम्ही न उतरता आता भाजपचे पदाधिकारीच रस्त्यावरती उतरले, कार्यकर्ते रस्त्यावरती उतरले की यांना अटक करा. आता तुमची शिवसेना म्हणून काय भूमिका असेल?
लक्षात घ्या, पेशंटला आमचे जे दोन उमेदवार आहे ही सर्वस्वी जबाबदारी पोलिसांची आहे. जर काही दुर्घटना घडली, काय झालं तर सर्व जबाबदारी पोलिसांची असणार आहे. दुसरं आम्हाला काही बोलायचं नाही, कारण आमचे हे दोन उमेदवार आहे, तब्येत बिघडलेली असताना सुद्धा त्यांच्या कारवाई होते अतिशय चुकीचे आहे आणि आम्ही त्याचा निषेध करतो आणि ही सर्वस्वी जबाबदारी पोलिसांची.
मैत्री मैत्रीपूर्वक तुमची लढत होती, मात्र आता दोघांना अटक करायला जिल्हाध्यक्ष देखील या ठिकाणी आलेले.
चालते, चला पेशंटला घे.